हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नागपूर महानगरपालिका यांची J E civil, civil engineering assistant, J E electrical तसेच अन्य नर्स परिचारिका व वृक्ष अधिकारी या पोस्टसाठीची जी काही जाहिरात आहे ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या जाहिरातीच्या अनुषंगाने आता ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक आणि हॉल तिकीट प्रसिद्ध कधी होईल याबाबतची माहिती देणारं एक प्र प्रसिद्धीपत्रक त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेलं आहे. हे वेळापत्रकाबद्दल आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. याबरोबरच या परीक्षेसाठी सिलेबस काय असणार आहे, कुठून तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे या गोष्टी देखील आपण बघणार आहोत. सो जी काही तुमची महानगर नागपूर महानगरपालिकेची भरती प्रक्रिया होती त्यातील जेई सिव्हिलच्या ज्या जागा आहेत ह्या एकूण चार शिफ्टमध्ये होणार आहे. सव्वीस मार्च रोजी तुमच्या तीन शिफ्ट असतील आणि सत्तावीस मार्चला तुमची एक शिफ्ट असेल. अशा टोटल एकूण चार शिफ्टमध्ये तुमची एक्झाम ही होणार आहे. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ही जी एक्झाम आहे ही चोवीस मार्चला एकूण तीन शिफ्ट व पंचवीस मार्चला दोन शिफ्ट अशा टोटल पाच शिफ्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. तुम्हाला हॉल तिकीटवरती कळून जाईल की तुमची एक्झाम कधी आहे आणि कोणत्या शिफ्टमध्ये आहे. त्यानंतर JEElectrical कनिष्ठ अभियंता विद्युत JEElectrical ही जी एक्झाम आहे ही वीस मार्च रोजी एका शिफ्टमध्ये होणार आहे, दुपारी एक ते तीन. लक्षात घ्यायचे सगळ्यांनी कधी होणार आहे, वीस मार्च रोजी एका शिफ्टमध्ये तुमची जेई इलेक्ट्रिकलची एक्झाम ही होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ह्या ज्या भरती प्रक्रिया आहे यासाठीचं जे हॉल तिकीट म्हणजे ऍडमिट कार्ड आहे हे तुम्हाला W W dot N M C Nagpur dot G O V dot in या वेबसाईटवरती या संकेतस्थळावरती रिक्रुटमेंट या लिंकमध्ये गेल्यानंतर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध करून देण्यात येईल. कधीपासून उपलब्ध करून देण्यात येईल? सत्तावीस सॉरी सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला हॉल तिकीट हे उपलब्ध करून देण्यात येईल. यानंतर ही जी एक्झाम आहे या एक्झामसाठीचा सिलेबस काय आहे सर, हा सिलेबस एकदा डिस्कस करा. जर जसा तुमचा सिलेबस जर बघायचा झाला तर तुमचा पेपर पॅटर्न आणि सिलेबस आपण आता डिटेलमध्ये बघणार आहोत. जे काही तुमची वाली रिक्रुटमेंट आहे कनिष्ठ अभियंता म्हणजेच JECivil, जेई सिव्हिलच्या पोस्टसाठीची जी तुमचावाला सिलेबस आहे यामध्ये इंग्लिश आणि मराठी दोघं मिळून तुमचे तीस प्रश्न असणार आहेत. याची लेवल जी आहे ही लेवल असणार आहे एच एस सी लेवल म्हणजे बारावी लेवलचं इंग्लिश आणि मराठी तुम्हाला यायला हवं. यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये सिलेबस दिलेला आहे. मराठीमध्ये सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, त्यानंतर व्याकरण, त्यानंतर म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आणि उतार्यावरील प्रश्न अशा पाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळतील. यानंतर इंग्लिशमध्ये पंधरा प्रश्न, जनरल व्होकॅब्युलरी असेल, सेंटेन्स स्ट्रक्चर असेल, इंग्लिशचं ग्रामर, ग्रामर कोणतं एच एस सी लेवलचं, ग्रामर तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर idioms and phrases, their meaning आणि यूज आणि कॉम्प्रेहेन्शन्स, म्हणजे इथे पण तुम्हाला उतार्यावरचे प्रश्न, पॅसेजवरचे प्रश्न हे बघायला मिळतील. त्यानंतर इंटेलेक्च्युअल टेस्ट. इंटेलेक्च्युअल टेस्ट ही तुमची पंधरा प्रश्न असणार आहेत, ते देखील ग्रॅज्युएट लेवलची. प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी असेल. ग्रॅज्युएट लेवलची इंटेलेक्च्युअल टेस्ट यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड असेसमेंट, त्यानंतर लॉजिकल रिझनिंग ज्याला आपण म्हणतो किंवा लॉजिक बेस्ड क्वेश्चन्स असतील आणि अर्थमॅटिक बेस्ड क्वेश्चन त्यांनी मेन्शन केलेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, त्यानंतर तुमचे अजून जे मॅथ्स मॅथमॅटिक्सशी रिलेटेड जे काही टॉपिक्स असतात, त्यानंतर तुमचं हे असेल एच सी एम असेल, त्यानंतर प्रपोर्शन असेल, रेशिओ असेल, हे मॅथमॅटिक्सशी रिलेटेड टॉपिक पण आहेत. मुलं काय आहेत, बरेच मुलं फक्त रिजनिंगचा अभ्यास करतात, टाइम, स्पीड, डिस्टन्स हे टॉपिक पण करतात, बट हे जे मॅथमॅटिक्सशी रिलेटेड टॉपिक आहे, formula based, simple interest, compound interest, हे राहून जातात. हे टॉपिक तुम्हाला या एक्झाममध्ये करायचे आहे, कारण त्यांनी सिलेबसमध्ये मेन्शन केलेलं आहे स्पष्टपणे अर्थमॅटिक बेस्ड क्वेश्चन्स. त्यानंतर जनरल नॉलेजवरती पंधरा प्रश्न असतील, असे तुमचे दोन गुणांसाठी हे प्रश्न असणार आहे. यामध्ये इंडियन हिस्ट्री, त्यानंतर इंडियन नॅशनल मुवमेंट जी झाली होती, त्यानंतर with important event in Maharashtra, Indian National Movement जी झाली होती त्याच्याशी महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोणत्या गोष्टी घडल्या याविषयीचे तुम्हाला टॉपिक करायचे आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचा जॉग्राफी, भारताचा जॉग्राफी आणि वर्ल्डचा जॉग्राफी, त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया महाराष्ट्र यांचे जे काही पब्लिक पॉलिसी आहे, पब्लिक राईट्स आहेत, गव्हर्नन्स कसा चालतो, कॉन्स्टिट्यूशन काय आहे, त्यानंतर इकॉनॉमिक वरती असणार आहे, सोशल डेव्हलपमेंट वरती असणार आहे. हे याच्याशी रिलेटेड तुम्हाला जनरल नॉलेज, रिसेंटली ज्या ऍक्टिव्हिटीज झाल्या असतील, ज्या activities related to social welfare असतील, पॉवर्टी इन्क्लुजन असेल, डेमोग्राफिक असेल, याच्याशी रिलेटेड ज्या रिसेंट ऍक्टिव्हिटीज आहेत ना, यावरती देखील तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न हे एक्झामला येतात. त्यानंतर जनरल सायन्स आणि टेक्नॉलॉजी, जे तुम्ही envir biodiversity, environmental condition, social problem, human development and environment, environmental science याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. इंडियन इकॉनॉमीवरती प्रश्न असतील, development economics, growth and development, नुकतंच बजेट आलेलं आहे, तुम्हाला बजेटचा अभ्यास व्यवस्थित करून जायचा आहे. या गोष्टींवरती तुम्हाला करंट अफेअर्समध्ये देखील क्वेश्चन येतील. करंट अफेअर हे इंटरनॅशनल, नॅशनल आणि महाराष्ट्र रिलेटेड विचारले जातील. त्यानंतर ॲग्रिकल्चरल आणि रुरल डेव्हलपमेंट याबद्दल देखील प्रश्न असणार आहे. जॉग्राफी, सोशल हिस्ट्री, क्लायमेट हे डिस्ट्रिक्ट बद्दल, कोणता डिस्ट्रिक्ट विचारला आहे, नागपूर डिस्ट्रिक्ट. हा एक हायलाइट करण्याजोगा पॉईंट आहे. इथे तुम्ही तुमचे मार्क्स जे आहेत हे इन्क्रीज करू शकता इतर मुलांपेक्षा. काय आहे माहिती का इथे हायलाइट करण्यासारखं, की त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन करून दिलेलं आहे की जॉग्राफी तुम्हाला बघायची आहे, सोशल हिस्ट्री बघायची आहे आणि क्लायमेट या इतर काही गोष्टी असतील, रिसेंट ऍक्टिव्हिटीज असतील किंवा त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअर्स येऊ शकतं. कशाबद्दल, नागपूर ह्या डिस्ट्रिक्टबद्दल बघून जायचं आहे, स्पेशली नागपूर या डिस्ट्रिक्टबद्दल. ही गोष्ट लक्षात ठेवायची, हा हायलाइट करण्यासारखा पॉइंट आहे तुमच्या सिलेबसमधला. ठीक आहे.
नेक्स्ट बघूया आपण मग domain specific question JE civil बद्दल आपण बघतोय. हे चाळीस प्रश्न असतील दोन मार्काला, असे तुमचे ऐंशी गुण हे आणि मागचे टोटल जीएस जी के चे साठ प्रश्न होते ते एकशे वीस गुण, असा दोनशे गुणांचा पेपर तुमचा असणार आहे. ठीक आहे. मग डोमेन स्पेसिफिकमध्ये इंजिनिअरिंग मेकॅनिक्स आणि स्ट्रेंथ ऑफ the materials त्यामधले टॉपिक्स तुम्हाला दिलेले आहेत. थिअरी ऑफ स्ट्रक्चरमध्ये बघा, डायरेक्ट आणि बेंडिंग स्ट्रेसेस, फिक्स आणि continuous beams, simple trusses, slope deflection method आणि मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड एवढंच दिलेलं आहे, एवढंच बघून जायचंय. यामध्ये तुम्हाला I L D mention नाहीये, आर्चेस मेन्शन नाहीये, बरेच टॉपिक्स जे असतात फ्लेक्झिबिलिटी मॅट्रिक्स मेथड वगैरे वगैरे टॉपिक्स इथे थिअरी ऑफ स्ट्रक्चरमध्ये त्यांनी मेन्शन केलेले नाहीये, त्यामुळे ते करायचे पण नाही. डायरेक्ट आणि बेंडिंग स्ट्रेसेस ऍक्च्युली हा जो टॉपिक आहे हा सॉम मध्येच कव्हर होऊन जातो. फिक्स्ड आणि कंटिन्युअस बीम तुम्हाला बघायचे आहे काय असतात, डिटर्मिनेट इनडिटर्मिनेट बीम काय असतात वगैरे वगैरे. सिम्पल ट्रसेस, ट्रसचं चॅप्टर पूर्ण करायचंय, स्लोप डिफ्लेक्शन मेथड कम्प्लीट करायचंय आणि मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड. स्टील स्ट्रक्चर्समध्ये काय आहे, introduction to steel structure, types दिलेला आहे, load acting on steel structure, कोणकोणत्या प्रकारचे लोड येतात हे पहिल्या युनिटमध्येच तुमचं कव्हर होऊन जाणार आहे. आणि डिझाईन ऑफ बोल्टेड आणि वेल्डेड कनेक्शन. बस बघा लिमिटेड टॉपिक्स आहे, खूप डिटेलमध्ये करायचं नाहीये. जसं की इथं plate girder, welded plate girder काय असतं, त्यानंतर गॅन्ट्री गर्डर काय आहे, किंवा मग अजून असे बरेचसे टॉपिक जे स्टील स्ट्रक्चरमध्ये आहेत ते त्यांनी मेन्शन केलेले नाही. अगदी पहिले दोन युनिट आहेत, introduction to steel structure, types loads acting on the steel structure, design of the bolted आणि वेल्डेड कनेक्शन. त्यानंतर आरसीसी मध्ये काय काय विचारलेलं आहे हे as per the limit state मेथडच करायचं आहे फक्त. Design of slab, slab, beam, column आणि फुटिंग या चौघांची डिझाईन तुम्हाला as per the L C M limit state L S M sorry L S M नुसार लिमिट स्टेट मेथडनुसार स्लॅब, बीम, कॉलम आणि फुटिंग या चार कंपोनंटची डिझाईन जी आहे ही डिझाईन, त्याच्याशी रिलेटेड जे काही स्टँडर्ड्स असतील ते स्टँडर्ड्स करून जायचे. आणि एक पॉईंट त्यांनी बघा ऍड करून दिलेला आहे सेपरेट, वॉटर टँक करायची आहे but as per W S M करायची आहे, ब्रॅकेटमध्ये त्यांनी लिहून दिले. वॉटर टँक, वॉटर टँकचं जे काही डिझाईन आहे हे डिझाईन कशानुसार करायचं आहे, डब्ल्यू एस एम नुसार करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट असणार आहे कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी. कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीमध्ये सिमेंट आहे, त्याचे ग्रेड्स आहे, टेस्ट असतील प्रॉपर, म्हणजे हा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आणि मटेरियल आहे थोडक्यात, प्रॉपर्टीज, ॲग्रिगेट. त्यानंतर येतं कॉन्क्रीट. कॉन्क्रीटवरच्या टेस्ट कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात, वॉटर सिमेंट रेशोचा कशा पद्धतीने त्यावरती परिणाम होतो, त्यानंतर मिक्स डिझाईन कशी केली जाते त्याचा I S code, त्यानंतर कॉन्क्रीटची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी कोणकोणते गोष्टी रिक्वायर्ड असतात आणि कॉन्क्रीटमध्ये ॲडिटिव्ज कोणकोणते, ॲडिटिव्ज म्हणजे प्लास्टिसायझर्स असतील, सुपर प्लास्टिसायझर्स असतील, त्यानंतर जे काही ॲडमिक्सचर्स आपण ॲड करतो कॉन्क्रीटची वर्कॅबिलिटी एनहान्स करण्यासाठी, सेटिंग टाइमसाठी जेवढे काही ॲडिटिव्ज ॲड करतो ते सगळ्यांचा अभ्यास इथे तुम्हाला करायचा आहे.
यानंतर असणार आहे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग. जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगमध्ये बघा जे टॉपिक्स नेहमी असतात ते आहे stress, shear, compaction, consolidation, stability, bearing capacity, settlement, shallow आणि डीप फाउंडेशन. हा एक तुम्हाला वेगळा टॉपिक दिसेल. बेसिक इंजिनिअरिंग जिओलॉजी देखील तुम्हाला करायची आहे. काय करायचं आहे? बेसिक इंजिनिअरिंग जिओलॉजी म्हणजे अर्थच्या अंडर कसं स्ट्रक्चर असतं, टाइप्स ऑफ स्टोन्स कोणकोणते आहेत, इग्नियस स्टोन, सेडिमेंटरी रॉक्स वगैरे वगैरे, त्या गोष्टी या बेसिक इंजिनिअरिंग जिओलॉजीमध्ये येऊन जातात. नंतर आहे कन्स्ट्रक्शन मटेरियल, वरती पण आलं खाली पण आहे. स्टोन, ब्रिक, सिमेंट, यामध्ये सिमेंट येईल, तुमचं कॉन्क्रीट येईल, वर्निशेस, सगळे मटेरियल्स करायचे आहे. सर्वेइंगमध्ये बघा टोटल तुम्हाला सगळेच टॉपिक आहे. सर्वेइंग हा इम्पॉर्टंट असणार आहे सब्जेक्ट, हे पण तुम्हाला आत्ताच सांगून देतो. JECivil आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट दोन्ही एक्झाममध्ये सर्वेइंग जो आहे हा इम्पॉर्टंट सब्जेक्ट असतोच नेहमी, जेवढ्या पण नगरपालिकांच्या एक्झाम होतात, कारण त्यांचे कामं पण बऱ्यापैकी या गोष्टींमध्ये चालतात, त्यामुळे सगळेच टॉपिक इथे तुम्हाला इन्क्लुडेड दिसतील, including E D M, total station, introduction to remote sensing, G P S, G I S, हे सगळेच टॉपिक इन्क्लुडेड आहेत. बिल्डिंग प्लॅनिंग आणि कन्स्ट्रक्शन यामध्ये तुम्हाला हा सब्जेक्टमध्ये तुम्हाला vertical transportation, building bylaws, water supply, sanitation, thermal ventilation हा चॅप्टर, हे टॉपिक का इन्क्लुडेड असतात, कारण महानगरपालिकेमध्ये काम करत असताना तुम्हाला हे बिल्डिंग बायलॉज वगैरे काय हवे माहिती हवे आणि याच्याच विषयी तुम्ही काम देखील करतात, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यामध्ये again types of foundation, brick, stone, masonry, थोडक्यात हा डिप्लोमा लेवलचा सिलेबस इथे तुम्हाला दिसत असेल. फ्लुइड मेकॅनिक्स हा जो सब्जेक्ट आहे हा तुम्ही बऱ्यापैकी आता मागे पडला असेल, कारण टीपीए ला नव्हता, बीएमसी ला पण नव्हता. फ्लुइड मेकॅनिक्स जो आहे हा फ्लुइड मेकॅनिक्स तुम्हाला अवेलेबल आहे. ओके, हा फ्लुइड मेकॅनिक्स आता या एक्झामसाठी असणार आहे, त्यामुळे हा देखील व्यवस्थित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा वॉटर रिसोर्सेस इंजिनिअरिंग म्हणजे तुमचं इंजिनिअरिंग हायड्रोलॉजी आणि इरिगेशन हे दोघं सब्जेक्ट मिळून जे कॉम्बिनेशन आहे तो वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग तुम्हाला करायचा आहे. यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर याविषयी थोडी जास्त माहिती घेऊन जायची आहे. कोणती? मायक्रो आणि मायनर इरिगेशन, बंधारा, पर्कोलेशन, ड्रीप आणि स्प्रिंकलर. त्यानंतर जलयुक्त शिवार योजना जी महाराष्ट्र शासनाने राबवली होती, ही जलयुक्त शिवार योजना काय आहे, या जलयुक्त शिवार विषयी थोडीशी ॲडिशनल इन्फॉर्मेशन घेऊन तुम्हाला एक्झामला जायचं आहे. त्यानंतर असणार आहे हायवे इंजिनिअरिंग. हायवे इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला जेवढं काही आहे सगळेच कंपोनंट आहे. ब्रिज इंजिनिअरिंगमध्ये बघा काय काय आहे, types of bridges, prestressed bridge, culverts, construction maintenance आणि selection of the site. Site selection कशा पद्धतीने करतात, जेवढं मेन्शन आहे तेवढं करून जायचं आहे. इस्टिमेशन कॉस्टिंगमध्ये इस्टिमेशन आहे, कॉस्टिंग आहे, टेंडर कॉन्ट्रॅक्ट आहे, रेट आणि अनालिसिस आहे, व्हॅल्युएशन आहे. पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगमध्ये वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग आहे, वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग आहे. ठीक आहे, एवढ्या गोष्टी तुम्हाला करून जायच्या आहे. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचं इंट्रोडक्टरी पार्ट आहे, क्लासिफिकेशन, कलेक्शन आणि ट्रीटमेंट आणि डिस्पोजल याविषयी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये करून जायचं आहे. कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग, सीपीएम पर्ट ज्याला आपण म्हणतो, हे बघा इथे एलिमेंट्स दिलेले आहे, बार आणि सीपीएम. त्यानंतर साईट लेआउट कशा पद्धतीने, वर्किंग इंडस्ट्री वर्क, हे हे इम्पॉर्टंट आहे. मॅनेजमेंटमध्ये जे तुम्हाला acts related to important highlight करून देतो, हवं तर काय आहे, Acts related to workers आणि इंडस्ट्री, त्यामध्ये Workmen Compensation Act, Factories Act, Minimum Wages Act हे व्यवस्थित रीड करून जा. यावरती शंभर टक्के प्रश्न असणार म्हणजे असणार. आजच तुम्हाला लिहून देतो काय, Workmen Compensation Act, Factories Minimum Wages Act, कारण बाकीचे टॉपिक सगळेच मुलं करतात. हे जे टॉपिक आहेत Workmen Compensation Act, Minimum Wages Act हे सगळेजण करत नाही आणि याच्यावरती तुम्ही बघितलं असेल रिसेंट एक्झाममध्ये क्वेश्चन पण आलेले आहेत, त्यामुळे ते करून जायचे. त्यानंतर इलेक्ट्रिकलसाठी जो अभ्यासक्रम असणार आहे जेई इलेक्ट्रिकलसाठी तो सिमिलर असणार आहे नॉन टेक्निकलचा जो सिव्हिलसाठी एक्सप्लेन केला आणि स्पेसिफिक पोस्ट म्हणजे त्यांच्यावाल्या कोर्ससाठी जो असणार आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे टॉपिक्स इथे मेन्शन करून दिलेले आहेत, सगळे टॉपिक्स बघायचे आहेत, एक्झामला यानुसार जायचं आहे. त्यानंतर ठीक आहे, हे बाकी याच्यासाठी आहे. Civil engineering assistant, civil engineering असिस्टंटसाठी देखील नॉन टेक्निकलचे टॉपिक्स हे सिमिलर असणार आहेत. टेक्निकलचे टॉपिक्स जर बघायचे झाले चाळीस क्वेश्चन जे असणार आहे. बघा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा सिलेबस जो आहे हा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा सिलेबस पूर्णपणे वेगळा आहे. पूर्णपणे वेगळा म्हणजे काय, पूर्ण वेगळा नाही म्हणता येणार, बट जे काही ब्रिक वर्क, आता जेई सिव्हिलमध्ये ब्रिक वर्क फक्त एक ब्रिक टॉपिक होता, बट इथे त्यांनी ब्रिक वर्क वरती पूर्ण डिटेलमध्ये विचारतील तुम्हाला, साईजेस, मॅन्युफॅक्चरिंग, त्यानंतर टर्म कोणत्या कोणत्या यूज, स्ट्रेचर काय असतं, हेडर काय असतं, क्लोजर काय असतं, जे बॉन्ड असतात brick bond, English bond, Flemish bond, त्यानंतर थिकनेस आणि लेंथ हाईटमध्ये काय फंक्शन आहे, मोर्टारचं फंक्शन काय आहे, ब्रिकचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने केलं जातं, first class, second class, third class brick, त्यानंतर श्रिंकेज आणि सेटलमेंट, सगळ्या गोष्टी ब्रिकशी रिलेटेड एकदम डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. जेई सिव्हिलसाठी वरवर इंट्रोडक्टरी पार्ट, कारण बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल हा सब्जेक्ट आहे, त्यात छोटे छोटे टॉपिक्स दिलेले आहेत. तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा सिलेबस जर बघितला तर ह्या सिलेबसमध्ये त्यांनी काय केलंय, ह्या सिलेबसमध्ये त्यांनी पूर्णपणे ब्रिक हा एक टॉपिक दिला आहे, सिलेबस टॉपिक. बघा जसं सेकंड टॉपिक बघा, रबल मॅसोनरी, मग यामध्ये जेवढं काही दिलेलं आहे रबल मॅसोनरीशी रिलेटेड ते सगळं डिटेलमध्ये करायचं आहे. कॉन्क्रीट आणि कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन, कॉन्क्रीटशी रिलेटेड जेवढे वर्ड असतील, हनी कॉम्बिंग, हार्शनेस, त्यानंतर कन्स्ट्रक्शन जॉईंट्स वगैरे वगैरे, डिशटरिंग, त्याचे I S code, किती दिवसानंतर डिशटरिंग केली पाहिजे, ह्या गोष्टी कधी रिमूव्ह केल्या पाहिजे, टोटल सगळं तुम्हाला डिटेलमध्ये करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर प्लास्टर आणि पॉइंटिंगमध्ये तुम्हाला परत प्लास्टरिंगच्या method, narrow finish, proportion of mix, different type of pointing finish हे सगळं करायचं आहे. वुडवर्क आणि जॉयनरी, परत वुडवर्कमध्ये सगळं त्याच्यावाले डिफेक्ट्स असतील कशा पद्धतीनं केलं जातं, त्यानंतर G I sheeting, asbestos cement roofing, roof covering, roof material, roof covering मध्ये ते येऊन जाईल. त्यानंतर स्ट्रक्चरल स्टील वर्क, यामध्ये तुम्हाला डिझाईन नाही करायचं आहे, but rivet bolted welded connection, त्यानंतर steel window, steel door, rolling रोलिंग फोल्डिंग शटर्स काय असतात, टिपिकल कनेक्शन्स कसे असतात, हे सगळं करायचंय. फ्लोअर आणि फ्लोअर फिनिशिंगमध्ये तुम्हाला फ्लोअर क्वालिटीज, गुड फ्लोरिंग काय असते. त्यानंतर नेक्स्ट आहे painting, varnishing, polishing surface finishes. Next topic आहे फाउंडेशन. फाउंडेशनमध्ये तुम्हाला सगळं foundation, deep excavation, column footing, raft foundation, timber piles, R C C pile foundation. Design नाही शिकायचं आहे, बट त्याच्याशी रिलेटेड जे स्टँडर्ड्स आहेत ते सगळे स्टँडर्ड तुम्हाला माहिती पाहिजे. नवीन एक टॉपिक तुम्हाला दिसेल डोमेस्टिक सर्व्हिसेस. डोमेस्टिक सर्व्हिसेसमध्ये लॅव्हेटरी बेसिन्स, युरिनल्स यांच्या डायग्राम्स, यांचे टाइप्स कसे असतात, फ्लशिंग टँक्स वगैरे कोणकोणत्या असतात, तुम्हाला डायग्राम देतील, ओळखा खालचा एलिमेंट कोणता आहे, वॉटर सप्लाय पाईप, पाईप कोणकोणते असतात, मेथड ऑफ जॉईंट काय आहे, पाईपच्या जॉईंट्स तुम्हाला माहिती आहे जे आपण वे जनरली ड्रिंकिंग वॉटर सप्लायमध्ये शिकतो, सेव्ह वेस्टेज वॉटर कशा पद्धतीने, हाऊस मीटरशी रिलेटेड गोष्टी सगळं तुम्हाला शिकायचं आहे. हे तुम्हाला एस एस सी जेईच्या पी वाय क्यूजमध्ये पण दिसेल. डोर आणि विंडोजबद्दल जे रूल्स असतील ते सगळे रूल्स, स्टेअर्सबद्दल माहिती पाहिजे, स्टेअरच्या डायग्राम विचारू शकता, थंब रूल्स माहिती पाहिजे, डिझाईन ऑफ स्टेअर करत असताना थंब रूल्स काय असतात, टर्म्स कोणकोणत्या यूज केल्या जातात, डिटेल्ड थिअरी सिलेबस कशाशी related, estimation costing, estimation of building, plinth area method याच्याशी रिलेटेड सगळा सिलेबस. त्यानंतर डिटेल इस्टिमेट, इस्टिमेटमध्ये तुमचं सगळं क्वांटिटीज कशा कॅल्क्युलेट करायच्या, इलेक्ट्रिफिकेशन कसं केलं जातं, स्पेशल रिपोर्ट इस्टिमेट काय असतो, मेंटेनन्स इस्टिमेट काय असतो, ॲन्युअल रिपोर्ट काय असतो, फाउंडेशन कॉन्क्रीट. हे करण्यासाठी ना तुम्ही एखाद्या महानगरपालिकेमध्ये जे कामं चालतात कशा पद्धतीने एस्टिमेट वगैरे बनवतात, तिथून जरी हा सिलेबस घेतला, त्यांचे जरी टॉपिक्स रेफर केले, हे तुम्हाला गरजेचं असणार आहे. कारण इथे फाउंडेशनचा इस्टिमेट हवाय, सुपरस्ट्रक्चरचं इस्टिमेट आहे, एक इस्टिमेट तुम्हाला बघावं लागेल. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. अजून त्यानंतर आर सी सी आणि स्टीलच्या क्वांटिटीज वर्कआउट करणं, मेजरमेंटचे मोड्स कोणते आहे, रेट अनालिसिस काय आहे. त्यानंतर most important point specifications, standard specification कुठून कुठून, पीडब्ल्यूडीचे, म्हाडाचे, सिडकोचे, हे स्टँडर्ड स्पेसिफिकेशन बघून जायचे. नंतर टेंडर डॉक्युमेंट काय असतो, टेंडर नोटीस काय असते, या रिलेटेड बघून जायचं आहे. कॉन्ट्रॅक्टच्या कंडिशन्स काय असतात, त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट कशा पद्धतीने केलं जातं, रनिंग अकाउंट बिल काय असतं, हे सगळे बिल्स. त्यानंतर पीडब्ल्यूडी मध्ये प्रोसिजर कशी असते वर्क एक्झिक्यूट करण्याची, ही प्रोसिजर तुम्हाला बघायची आहे. त्यानंतर इंट्रोडक्शन, अगेन तुम्हाला जसं बोललो सर्वे जो असणार आहे हा survey again very important topic असणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला. हा टॉपिक देखील तुम्हाला डिटेलमध्ये करून जायचा आहे, जो जेई सिव्हिलला होता. टॉपिक्स इथे मेन्शन केलंय. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, हे जे टॉपिक्स आहेत हे तुम्हाला एखादं इस्टिमेट बघावं लागेल, इस्टिमेट बघून त्यामधनं हे टॉपिक्स हे क्लिअर होतील.
सो आपण JECivil आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट आणि JEElectrical यांचा सिलेबस डिटेलमध्ये बघितलेला आहे. कोणकोणते टॉपिक्स करायचे आहेत, नवीन ॲडिशनल टॉपिक्स कोणते करायचे आहेत, इम्पॉर्टंट गोष्टी कोणत्या आहेत ज्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बोललेलो आहे. ही व्हिडिओ सॉरी सिलेबसची पीडीएफ जी आहे ही पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल, तिथे जाऊन ही पीडीएफ मिळून जाईल. थोडे दिवस राहिलेले आहेत, अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. एन एम सी ज्यांचं टार्गेट असेल त्यांनी व्हिडिओ जे मुलं प्रिपरेशन करतायत त्यांच्यासोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की अजून कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ हा बनवला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you so much.